पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
आहोत आपण पाहतात SB9 Marathi. SB9 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज पलूसमधील किर्लोस्करवाडी या ठिकाणी आज आपण रेल्वे स्थानकाच्या बाहेर उपस्थित आहोत. रेल्वे प्रशासनाने उड्डाणपूल व भुयारी मार्ग चुकीच्या पद्धतीने बांधकाम केलं आहे, यासाठी अख्तर पिरजादे, ज्येष्ठ पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीने धरणे आंदोलन, बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आले. आज आपण त्यांची थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार साहेब.
नमस्ते.
आज या ठिकाणी आपण आंदोलन करण्यासारखी वेळ येते. प्रशासनाच्या जे काही योजना होत्या किंवा भुयारी मार्ग असेल, उड्डाणपूल असेल, या संदर्भामध्ये चुकीच्या पद्धतीने कामकाज केलेलं आहे. त्या संदर्भात तुमचं हे आंदोलन या ठिकाणी आहे, त्या संदर्भात आम्हाला थोडकी माहिती द्या.
किर्लोस्करवाडी रेल्वे स्थानक परिसरामध्ये गेट क्रमांक 112 आहे. केंद्र शासनाचं धोरण असं आहे की रेल्वेचे सगळे गेट बंद करायचे आणि त्याऐवजी उड्डाण पुलं आणि भुयारी पुलं बांधायचे. परंतु आमच्या इथं उड्डाण पूल आणि भुयारी पुलाचं जे काम सुरू आहे ते अत्यंत चुकीच्या पद्धतीनं सुरू आहे. सर्वसामान्य जनतेच्या जो पैसा रेल्वेच्या तिजोरीमध्ये आहे त्या पैशाचा चुराडा कोट्यावधी रुपयाचा करण्याचं काम या ठिकाणी MRIDC, state government असेल, सेंट्रल गव्हर्नमेंट असेल, रेल्वे मंत्रालय असेल यांनी केलेलं आहे. कारण इथं जर बघितलं तर जवळजवळ 1 किलोमीटर लांबीचा जो उड्डाणपूल केलेला आहे त्या उड्डाणपुलावरून ऊस वाहतूक होणार नाही. आमच्याकडून या ठिकाणी पश्चिमेला 3 ते 4 हजार एकरचा ऊस पूर्वेकडे येत असतो आणि इकडं अलीकडं आमच्याकडे कारखाने जवळजवळ 5-6 कारखाने आहेत. सोनहिरा आहे, उदगिरी आहे, त्याचबरोबर क्रांती आहे, नागेवाडीचा कारखाना आहे. आणि
आज या ठिकाणी दलित महासंघाचे कार्यकर्ते आज आपल्यासोबत आहेत. किर्लोस्करवाडी या ठिकाणी जो उड्डाणपूल आणि भुयारी मार्गाचं काम आहे, या ठिकाणी जे लक्षवेधी आंदोलन चालू आहे त्यासाठी ते पाठिंबा देत आहेत. त्यांची प्रतिक्रिया थोडक्यात आपण जाणून घेऊया. नमस्कार साहेब.
आज सदर जी बातमी आमच्या कानावरती आल्यानंतर किर्लोस्करवाडी येथे आम्ही दलित महासंघाच्या सर्व पदाधिकारी व सर्व कार्यकर्त्यांनी व्हिजिट दिली. आम्ही पाहिलं आणि सामाजिक कार्यकर्ते अख्तर पिरजादे यांनी जे रेल्वेचे उड्डाणपूल व भुयारी मार्ग अत्यंत चुकीच्या पद्धतीने चालू आहे, त्याबद्दल आम्ही दलित महासंघाच्या वतीने त्यांना पाठिंबा दर्शवत आहोत.
आज या ठिकाणी दलित महासंघाचे सांगली जिल्हा संपर्क प्रमुख युनुस भैया कोल्हापुरे आज आपल्यासोबत उपस्थित आहेत. आज आपण त्यांची थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेऊया. साहेब नमस्ते.
नमस्ते.
आज या ठिकाणी आंदोलनास पाठिंबा देत आहात. चुकीच्या पद्धतीने बेकायदेशीररित्या थोडक्यात म्हणता येईल हे कामकाज चालू आहे, त्या संदर्भात तुमची प्रतिक्रिया आणि पाठिंबा कशा पद्धतीने दिला त्या संदर्भात?
7/2025पासून अख्तरभाई पिरजादे यांनी रामानगर येथील रेल्वे पूल आणि भुयारी मार्ग हे चुकीच्या पद्धतीने चालले आहे, याचा निषेध करत याच्या विरोधात आंदोलन लावलेलं आहे. दलित महासंघ उत्तमदादा मोहिते गट यांच्या मार्गदर्शनाखाली यांना जाहीरपणे पाठिंबा सादर करीत आहे.